मुलांच्या हातात आज मोबाईल आहे, त्याच्यामुळे अगदी तिसरी चौथीपासूनच खरं प्रेमाची सुरुवात आता होऊन जाते. ते एक अट्रॅक्शन आहे.
हं. हं.
तर त्यांच्याबद्दल लोकांना एज्युकेट करणं, सेक्सचं नॉलेज बाहेर देण्यापेक्षा वडिलांनीच दिलेलं काय वाईट.
हं.
त्यामुळे मुलांना सेक्सचं नॉलेज दिलं पाहिजे. अट्रॅक्शन मुलं होत आहेत, मुली होत आहेत, अट्रॅक्ट होत आहेत, घरात सांगता येत नाही किंवा त्या फिजिकल बॉडी नीड्स आहेत त्या सांगता येत नाही, मग काही बाजूला सांगतील कधी?
हं.
एखादा प्रकरणात जर कधी मुलांनी सांगितलं तर मी अशा पण केसेस बघितल्या, त्या मुला मुलींचं शाळा बंद केली जाते, कॉलेज बंद केले जातात, त्यांना बदबद मारलं जातं.
हं.
आता ही भावना उत्पन्न झाली, त्याच्यात त्यांचा काय दोष आहे?
हं.
भावना उत्पन्न झाली, मग तुम्ही त्या सलमान खानलाही मारणार का, किंवा पिक्चरवाल्या हिरोलाही मारणार का, किंवा ती अश्लील डान्स करणारी जी व्यक्ती आहे, नटी आहे, तिलाही मारणार का?
हं.
त्याच्यामुळे मुलं जे आहेत ते एक वेगळ्या पद्धतीने आकर्षणाला हे करतायत, त्याला प्रेम समजतायत, त्याच्यात पडतायत.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की एज्युकेट करणं, एज्युकेट होणं, मुलाला शिकवणं किंवा मुलीला शिकवणं हे आईवडिलांचं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे.
हं.
मुलं अशा वाईट प्रेमामध्ये पडणार नाही किंवा चुकीच्या प्रेमात. दुनिया काय मगरासारखी अशी बसलेलीच आहे आवासून, तुमच्या मुला मुलींना गिळायला बसलेलीच आहे.
हं.
तुम्हाला एज्युकेट करणं, तुम्ही इतक्या फी भरलेल्या आहेत, एवढं त्यांना चांगलं खाऊपिऊ घालून तयार केलेलं आहे आणि कोणीही येतो आणि उडवून घेऊन जातो त्या मुलांना. त्यामुळे हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे मुलांना सेक्स नॉलेज असणं हे काळाची फार अत्यंत गरज आहे. नाही तर तुमचा परिवार विखुरला, तुमचा परिवार नष्ट होण्यापासून वाचवा, मुलांना एज्युकेट करा.